मुंबई उच्च न्यायालयाचं Kolhapur आत सर्किट बेंच व्हावं यासाठी गेली 40 वर्ष लढा सुरू होता. अखेर या लढ्याला यश आलंय आणि सोमवारपासून Kolhapur आत सर्किट बेंचचं कामकाज सुरू झालंय. त्यामुळं Kolhapur, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी इथल्या वकील पक्षकारांना मुंबईच्या फेऱ्या मारण्याची वेळ येणार नाही. त्यातून वेळ, पैसा आणि श्रम यामध्ये बचत होतीये. Kolhapur आत उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच सुरू झाल्याबद्दल मनस्वी समाधान आहे अशी भावना काही पक्षकारांनी व्यक्त केल्या. तसंच न्याय मिळण्यात सुलभता आणि जलद गती येईल असा विश्वास देखील अनेकांनी व्यक्त केलाय.
गेली कित्येक वर्ष या सर्किट बेंचची मागणी होती, विशेष करून पश्चिम महाराष्ट्रातल्या 5-6 जिल्ह्यांची, आणि ती मागणी सरन्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई साहेब यांनी ती मान्य केलेली आहे. आणि परवाच भूषणजी गवई साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि सगळ्या वरिष्ठ लोकांच्या उपस्थितीमध्ये या बेंचचं उद्घाटन झालेलं आहे. मला जनतेला आवर्जून हे सांगायचं आहे की मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही गेले अनेक दिवस चकरा मारत होतो, मुंबईची गर्दी असेल किंवा सोलापूरवरून आम्हाला मुंबईचं झालं तर आदल्या दिवशी रात्रीच निघावं लागायचं, तेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही कोर्टामध्ये पोहोचायचो, ते पण वेळेमध्ये ट्रॅफिकमध्ये गर्दी व्हायची. परंतु आज सोलापूरवरून सकाळी निघालोय आणि आता 11ला तर इथं पोहोचलो आणि कोणताही त्रास झालेला नाही, वेळेवर आलेला आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत तिथल्या जनतेला आता न्याय मिळेल आणि तो विशेष करून वेळेवर मिळेल.
सांगली, मी तर साताऱ्यात आहे, तर सातारा, सांगली, Kolhapur, सोलापूरमध्ये प्रॅक्टिस करणाऱ्या वकिलांचा कामाचा फ्लो आपल्या नेटिव्ह प्लेसमधून जास्त असतो, त्यामुळं त्यांनाही तसा काय फायदाच झालाय. जे ज्यांचं प्रॅक्टिस आहे मुंबईमध्ये प्रॅक्टिस करणाऱ्यांचे जसा कामाचा फ्लो आहे त्या पद्धतीनं सगळा हा फ्लो आहे. पण तसं काय फार आता ट्रान्सपोर्टेशन पण सोपं झाले, त्यामुळे काय येण्या जाण्याचा काही इश्यू नाहीये. ट्रान्सपोर्टेशन सोयीस्कर आहे सगळं, त्याच्यामुळं वकिलांना पण तसं कन्व्हिनियंट आहे. त्यामुळं फायदा हा पक्षकारांचाही आणि वकिलांचा दोघांचाही आहे. त्यामुळे हा निर्णय घेतला आहे तो अतिशय योग्य आहे.
इथं सर्किट बेंचच्या बाबतीत प्रयत्न केले, त्यांचा आम्ही खरोखर धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो की आम्हाला इथं त्यांनी एक संधी उपलब्ध करून दिली की मुंबईचे हेलपाटे आमची वाचले, वेळ वाचला आणि आम्ही एक दिवसात रिटर्न Kolhapur ला येऊन जाऊ शकतो. ते काम आमचं सोपं झालंय. खरोखरच धन्यवाद शासनाला आणि हायकोर्टला धन्यवाद.
आमची केस 239/15 ही हायकोर्टामध्ये होती. ते जवळजवळ 8-9 वर्ष होऊन गेली आणि ते आताशी ते 9 वर्षानंतर ते ॲडमिट झाले आणि आता Kolhapur ला हायकोर्ट हे झाल्यामुळं, सहा जिल्हा इकडं आल्यामुळं आम्हाला सोयीस्कर झालं याय जाण्यासाठी.
सोपं आणि खर्च पण वाचला. त्यामुळं गोरगरिबाच्या दृष्टीतनं हे आम्हाला बरं वाटते.
40 वर्षाचा लढा आज आम्हाला यशस्वी पूर्ण चांगला पार पडला. सरन्यायाधीश गवई साहेब आणि सरकारचं मनापासून अभिनंदन मानतो, कारण का आम्हाला मुंबईला कुठल्या न्यायासाठी जायचं असेल तर मुंबईला आम्हाला जायला लागत आहे. ना राहण्याची सोय होती, न्याय लवकर मिळत नव्हता. आणि आता Kolhapur जिल्ह्यामध्ये आम्हाला हे न्यायालय झाले, कारण का गोरगरीब जनतेला कुठेतरी न्याय करायचा असला तर आम्हाला मुंबई या एवढ्या लांब ठिकाणी जाण्याचा खर्च, येण्या जाण्याचा खर्च वाटत होता. पण आज Kolhapur जिल्ह्यामध्ये आज न्यायालय उभा राहिलं, ते मी मनापासून आभार मानतो.